मित्रांनो, आज संभाजीनगरहून सकाळी सहा वाजता निघलो होतो मी, फक्त भाऊला भेटायसाठी, निलेश भाऊला. आपलं गाव नाव काय म्हणलं?
लोटेवाडी.
लोटेवाडी. पहिले पंढरपुरात दर्शन घेतलं, नंतर भाऊकडं आलो. मस्त आता जेवण खाऊन पद्धतशीर झालं एकदम ओके. आता इथून निघायचं, गंजमध्ये थांबा, पण सकाळी कसं आपल्या शाळेतले मुलं येतात, त्याच्यामुळे आपल्याला थांबताच येत नाही. आता नेक्स्ट टाइम दुसऱ्या वेळेस एक दिवस आवर्जून भाऊसाठी एक दिवस आपण टाइम काढणार.
आपल्याला बाहेर कार्यक्रम होता त्यामुळं जरा उशीर झाला, त्यामुळे दादाला जरा एक तास दीड तास बसावं लागलं आल्यापासून.
हो ना. नाही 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 का
दादा इथं पाचला आले तर बरं थांबायला लागलं बाहेर आम्ही गेल्यामुळे इकडं तिकडं.
हो ना. आणि खरंच मग आज एक वर्ष झालं मी यांचं चॅनल बघतो आणि इतकं मला माया मनापासून मला आवडतं. माझे लेकरं सुद्धा असं मोठमोठे मुलं आहेत, चौदा वर्षाची मुलगी ती पण व्हिडिओ जर असं लावला तर सारख्या असं एक टक धरून बघतात तिकडे.
दादा बघा संभाजीनगरवरून आलेत बघा, जवळजवळ तीनशे चारशे किलोमीटरवरून लांब आले बघा.
चारशे हा चारशे बरेच म्हणजे एक वर्ष झालं माझी मजा असं विचार होती भाऊला भेटल.
हम्म.
आणि आज थोडंसं त्यांना तो कार्यक्रम होता तर त्याच्यामुळे त्यांना पण उशीर झाला.
दादाला म्हणलं मटण आणतो जेवण ही करून जावं, तर दादा काय ऐकणार म्हणलं आम्हाला कसल्या वेळी जायला
नाही
नाही, जेवण
लागतं या.
तुम्हाला सांगतो, जेवण इथं आले, भाऊन जेवू घातलं, काय टेन्शन नाही.
केलं.
पाच वाजता जेवू घातलं, पहिले आले की जेवायला बसा म्हणले.
आबा घरी होतं, आबाना आले आले त्यांना घरातलं जेवण होतं तीच वाढलं, पण त्या जेवणाला ना आपल्या बेत करण्याला जरा फरक आहे.
नाही नाही
जरा म्हणलं होतं जरा काय चिकन मटन आणून जरा म्हणलं, आता एवढ्या लांब चारशे किलोमीटर आले तर बरं हे काय ऐकायलाच तयार नाही, आम्हाला कसले पाठापर्यंत जायचं आहे, ऐकायलाच तयार नाहीत बघा.
येऊ नेक्स्ट टाइम
ह्याच
येतो नेक्स्ट टाइम. नेक्स्ट टाइम मुद्दाम येणार एक दिवस तुमच्याकडे भेटायला, ते बी एक दिवस अगोदर फोन करून येणार.
फॅमिली घेऊन या ना.
हां, फॅमिली घेऊन येणार पण.
हा त्यांना सांगितलंय कधी पण या आपल्या घरी, कधी पण मुक्काम यायला फॅमिली घेऊन या,
हां, हो ना,
फक्त आदल्या दिवशी फोन करा.
हो ना,
हा, फोन करा.
आदल्या दिवशी फोन करा.
हा, म्हणजे कुठं बाहेर जातो ना.
हा तुम्ही मस्त का काल मला तुम्ही फोन केला पण सकाळी जर फोन केला असता ना आम्ही हल्लोय मग
हो. हे हे मला म्हणू लागले फोन करा भाऊला. मी म्हणलं काय करू, मग त्यांचे मग काम असते तर मला आपण पंढरपूरमध्ये गेले त्यांना फोन करू मला.
मग ते कन्फर्म झालं असतं ना.
हां,
तुमचा फोन आला दोनच्या दीडच्या दरम्यान
हा, येणार.
हो.
हो.
आणि त्यावेळेस आता पुढं आता त्या पुढच्या माणसाला इथं म्हणलं की मग असं होतं ना ते.
ये हा ये सांगून दिलेलं होतं ना, येतोय.
नाही सगळे काम बघावं लागत नाही त्याच्यामुळे मला आपण थांबा मला तर मला येऊस तर आपली एरीत आता समजा आपली रात्र अख्खा आपल्याला जाणंच आहे वापस.
हा जेवण करून ही जावा म्हणलं त्यांना, तर काय
नाही,
नाही नाही, जेवण मस्त झालेलं,
ऐकायला
जेवणच भारी झालं.
जेवणाचा काही विषय नाही.
ती म्हणले जेवलं तर आम्हाला वाढलं होतं घरातले सकाळचा स्वयंपाक होता तेच वाढलं होतं, पण जरा जेवण हे करून गेलं असतं म्हणजे भारी वाटलं असतं ना, अजून जरा बेत बीत करून
नाही नाही नाही
नाही, आता जेवण इतकं भारी केलं आम्ही. आम्हाला त्याच्यात कांद्याची पात भाऊनी आल्या आल्या जेवण वाढून दिलं, कांद्याची पात एक नंबरच बेत झाला चांगला, जेवण तर एक नंबर झालं.
भाऊ ना मेथीची भाजी, कांद्याची पात आणि दूध, दूध वरून दूध प्यायला परत.
<laughs> गा-
हाय की तरी पण मटण बिटन आणलं असतं मी अजून जरा भारी वाटलं असतं ना.
नाही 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 दादा, हे मटणापेक्षा भाऊ भारी आहे, मटणापेक्षा भारी आहे.
लय मस्त जेवण झालं.
त्यांना म्हणलं तर मुक्काम टाका पहाटेच लवकर हलून जा, कारण संभाजीनगर काय जवळ नाही.
नाही, पण आल्यापासून एवढ्या वेळात झालं असतं मटण.
ताई सकाळी चारला उठलो होतो आम्ही पहिले.
हा सगळं झालं असतं.
हे आता भाऊ भाऊ मला मला सकाळी पाचला निघायचं होतो, काय बी करा मला, कारण की तिथं लवकर जायचे. याने मला चारला केला फोन, पावणे चारला उठलो, घरच्याला तर उठलोच नाही मी.
पण तुम्ही न आज सकाळी आठच्या नऊच्या दरम्यान आम्ही हल्लो जरी म्हणलं असतं ना मग मी थोडंसं होतं ते नियोजन ते सगळं कॅन्सल केलं असतं ना.
हो ना, हो ना. ते काय झालं, मी मला तिथे गेलो आपण पंढरपूरमध्ये गेलो जाऊ आणि तिथं दर्शन झालं की म्हणलं भाऊला फोन करू. पण ते कारण की पहिले आपला आज फर्स्ट टाइम आहे ना, आता मला माहीत झालं.
हा हा
मी तुम्हाला पहिले एक दिवस फोन करणार पहिलेच, भाऊ मी यायला लागलोय ह्या टायमाला मी हजर तिथं होणार.
होय की तरी पण उशीर झाला ना आमच्यामुळे तुम्हाला थोडा.
फॅमिली सोबत येणार, एक दिवस तिथं राहणार, नंतर जाणार.
आपल्या कितीही लांब लोक आले तर आपण कधी तुम्हाला आता आल्यापासून अनुभव तुम्ही घेतला असेल,
हो ना. हो ना.
हो.
अजिबात नाही माणसाचा कटाळा नाही आपल्याला. किती बिन दहा माणसं येऊ नाही तर पन्नास माणसं येऊ द्या, त्याला जेवण पाणी ही भेटणारच आपल्यात.
खरंच.
आपला समाज दुसऱ्याकडे नाही तसा.
मान हा माणसं.
किती बिन असं नाही की तुम्ही दहा वीस माणसं आहे ना आता एवढ्या माणसाचा कसं करायचं, ते नियोजनच करणार त्याचं.
हा. बरोबर बरोबर. पैशावाले तर किती
पूर्ण सोय
हा, मुळात पैशाला आपण जास्त ऐकत नाही, माणसं आहे ती म्हणून पैसा आहे.
बी असतात हो. गरीब माणसाला फक्त गरीबच काम येतो. बरोबर. पैसा
पैशाकडे बघत बसला तर माणुसकी तुटते, आणि माणुसकी तुटलं का तुम्ही जीवनातलं संपला, तुमच्या जिंदगीत आयुष्य नाही.
माणूस किती संपला विषय संपला माणसाचा.
आता तुमचा माझा काय संबंध आहे का, तुम्ही संभाजीनगरवरून आला, मग चार पाच हजार खर्च करून तुम्ही आपलं भेटायला आला, एक प्रेम होतं म्हणून तुम्ही आला
काहीच नाही, काहीच नाही. लांब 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 कुठंच संबंध लागत नाही. हो ना. हो ना.
प्रेम प्रेमामुळे चालू
भेटायला, बरोबर आहे ना?
हो.
आम्ही.
मग हे आपल्याला कमवायचं आहे. पैसा काय हो, पैसा कोण पण कमवतोय, कलेच्या माध्यमातून कमवतोय, कष्ट करून कमवतोय, बिझनेसच्या माध्यमातून पैसा कमवतोय, पण त्या पैशाला किंमत नाही.
पैसा आज आहे ना उद्या. हो. हो ना. हो.
पैसा कमवत कमवत माणसं पण कमवली पाहिजे ती,
बरोबर.
बरोबर.
हे महत्वाचं आहे हो.
खरंच आ- आज भेटून इतका आनंद झाला माझ्या जीवाला आणि आज इतकं बरं वाटतंय मला खरंच. मी अजून एवढे युट्यूबर आहेत, अजून कोणाकडे गेलो नाही. फक्त मी एक वर्ष झाले आमची माझी तमन्ना होती भाऊला भेटायची मला.
दादा एक महिना झाला मला फोन करत होते, दादा यायचं आहे बघा तुमच्याकडे. त्यांना म्हणलं कधी मी तुम्हाला कधी वाटतं तेवढं या आदल्या दिवशी.
फर्स्ट टाइम मी काय केलं तर फर्स्ट टाइम फोन लावला होता गेल्या महिन्यात एकोणीस तारखेला, या टायमालाच लावला होता मी.
हा
तुम्हाला मोळाचे मासे काहीतरी चावले होते.
हा, मग माशी चालू तुम्हाला.
हा, तर मी मग मला या- आता मला कसं काय विचारावं, तर भाऊला म्हणलं भाऊ मी तुम्हाला भेटणार प्रत्यक्ष येऊन. भाऊ मला कधी पण या, काय टेन्शन नाही. तेव्हापासून माझा माझा विचार म्हणजे झाले मनामध्ये, मला काय घेऊ जायचंच मला भेटायला त्याला. आता
तसं काय नाही, लोक कसं असतंय, गरिबीतली लोक मोठी झालेली असती, पण ती लोक तीच पुन्हा लोक किंमत देत नाही. ते तसं नाही, आपल्याकडं आपल्याकडं पैसा किती बी येऊ द्या, बरं तुम्ही पन्नास लाखाचा मालक होऊ द्या, पण तुमचं पाय ही जमिनीवर पाहिजे.
किंमत देत नाही, खरंच देत नाहीत बरं का. हो. बरोबर.
तर आलेल्या माणसाला मान सन्मान किंमत दिली पाहिजे, बरोबर आहे ना?
जमीन दिले दिले पाहिजे. नाही.
ही महत्वाचं आहे आणि हीच आयुष्याला येणार आहे, काय नाही नाही सोबत सगळं हितच ठेवायचं आहे, ही महत्वाचं आहे.
हो ना. खास मान भाऊला मानला आपण आज. कारण की प्रत्यक्ष भेटून आपण कसं असतं.
तर बाहेर
तरी म्हणलं यांना आता डायरेक्ट अजून डबल जेवण करा, तरी काय थांबणार ते ऐकणार ते.
हा तर मित्रांनो, दादा आलं तर संभाजीनगरवरनं बघा दोघं चौघ जण आले ते, तर एकदम म्हणजे मला पण भारी वाटलं, त्यांच्यापेक्षा मला पण भारी वाटलं आयला. आणि ही प्रेम भेटत नाही बरं का, ही स प्रेम सहजासहजी भेटत नाही. चारशे किलोमीटर माणसं लोक भेटायला ही प्रेम भेटत नाही. ते प्रेम भेटण्यासाठी भरपूर कष्ट करावं लागतं या. हे काय आज कोण पण कोणाला जाऊन भेटत नाही. ती एखाद्या व्यक्तीला जर भेटत असेल तर त्याचा अंदाज लोक काढत असते, आणि सहा महिने व्यक्ती कसा आहे, ह्याचा इकडे गेल्यानंतर आपल्याला मान सन्मान भेटेल का, ती व्यक्ती बोलेल का आपल्याला, हे
हो.
बरोबर.
अगोदर अंदाज काढून सगळं येत असते ती. ती काय एका दिवसात नाही होत नसतं या.
नाही.
तर आल्याबद्दल सगळ्याच तुमचं मनापासून आभार. काय चुकलं असलं तरी माझ्याकडून माफ, आमच्याकडून काय चुकलं
नाही दादा, तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून वेळ दिला.
वेळ एवढा वेळ दिला लय आमच्यासाठी महत्वाचं.
नाही, तसं काय नाही, काय चुकलं असलं तरी.
हो. नाही
आल्या आल्या आमची सगळी व्यवस्थित सोय झाली, एकदम व्यवस्थित सोय झाली.
लय लय खरंच भावना इतकी सोय घेतली भारी जबरदस्त, काय टेन्शन. घरी एक ताई पण,
मस्त फिरलो आम्हाला.
भाऊ नाही आमच्या कुटुंबात, आमच्या कुटुंबातले कोण बी व्यक्ती इथं असू द्या.
हा बर, दोघे ताई पण नव्हते घरी, तरी या माणसानं आपल्याला इतकी सोय केली ना खरं ना.
हा आज विशेष म्हणजे कोणच म्हणजे पूजा ताई इथं चहा द्यायला सुद्धा नव्हतं, म्हणून आबान
चहा पाणी द्यायला कोणच नव्हतं.
आम्हाला
डायरेक्ट बघा दूध
आता
जेवण वाटलं.
भाकरी चपाती काय असेल ते घरातलं जेवण वाढलं बघा.
आल्यावर चहा केला.
तर चहा करायला कोण नाही, आबाला कशाला चहा येतो या.
हा
मटकीचं घट कालवण होतं, पातळ होतं आणि दूध होतं.
हम्म.
आणि पुन्हा पुन्हा लक्षात आलं माझ्या कांदे पात, म्हणून मी कांदे पात आणि शेतात जाऊन
आणि त्यात कसं झालं तुम्हाला सांगतो, आबा एकटा असल्यामुळे आबाच्या मागे जनावर जित्राब ही सगळे आम्ही पोरं घेऊन गेलतो तरी पण दादा एक दीड तास दोन तास थांबलं इथं.
हो ना,
दीदी असती मी दीदीने केला असता चहा.
हा आम्ही येऊस तर दादा थांबलं.
हा
खरंच आभार आहे तुमचं थांबल्याबद्दल. कसा एखाद्या व्यक्तीला आतुरता असते.
खरंच मी मनातूनच अशी इच्छा होती, असं मी लोकांसारखं भूषण सांगितलं की मी मला असं मी विचार केला की मला यायला भेटायचे, कारण की यांचा स्वभाव मला आवडला, मी स्वभाव आवडला म्हणून चारशे किलोमीटर इथपर्यंत आलो आज.
मग काय माणूस जिवंत आहे तो पण प्रत्येकाला आडी अडचण असते, पण त्या आडी अडचणी काळात, वाईट काळात, चांगल्या काळात, सुखात दुःखात ही गेलं पाहिजे, आलं गेलं पाहिजे, तर ती माणसाचं हे आहे. तुम्ही तुमच्याकडे घरात पैसा ठेवायला जागा नाही इतका तुमच्याकडे पैसा कमवलाय आणि तुमच्याकडे माणसं जर नसते तरी पैसाला किंमत नाही.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे ना सांगा? खिशात पैसा आहे, काय
माणसाला किंमत नाही
लाखांचा हिशोब.
करायचं आहे?
पैसा काय कामाचा
तुमचं वागणं टॉप आहे, तुम्हाला एखादा माणूस भेटायला तर मी ही नाही, बरोबर आहे ना?
नाही. बरोबर.
तर चला.
माणसं महत्वाची
हा
माणूस खरंच माणसं महत्व, पैसा महत्वाचा नाही आज.
तरी दादाला म्हणलं होतं आता पुढच्या वेळेस येताना फॅमिली सहित या म्हणून.
नाही येणार, मी फोन करून येणार, ते बी पुढच्या महिन्यातच येणार.
हा.
मी तुम्हाला पहिले एक दिवस फोन करणार, भाऊ मी यायला आलो तुमच्याकडं, आणि फॅमिली सोबत येणार आता.
कधी बिन तुम्ही कधी बिन या का कधी बिन या, काय अडचण नाही,
कारण कसं आहे आता मी नवीनच आलतो, मलाही माहित नव्हता रस्ता, गाव माहित नव्हतं कुठं आहे काय म्हणून. कसं आहे एकदा माणसाला जर माहीत झालं तर माणसाला कोणाला विचारायची गरज नाही पडत. मी डायरेक्टली घरी येणार आता फोन लावून.
फक्त फोन लावून या.
हो ना.
माझं कसं असतं इकडं तिकडं कार्यक्रम हे असलं का ते जायला लागतंय.
नाही नाही बरोबर आहे ना. आता नाही काम असतं ना, कसं आता इकडं तिकडं चालूच आहे, थोडं शेतीतलं बघणं आहे.
शक हा हा घरी असल्यावर काय अडचण नाही.
हो ना.
आणि माझं कसं आहे, मी मला ही बाहेरची कामं असतात म्हणून तर मी काय दारं बिरं असेल ते एक दोन दिवसात करून घेतो.
तुम्ही ते ते आता मागच्या वेळेस आता गेलते ना ते ऍक्सिडेंट झाला, आता मी ती व्हिडिओ बघितला तुमचा, आणि फर्स्ट टाइम तुम्हीच तिथे सहकार्य केले का.
हम्म. हा हा होय, त्या शिवाय त्याच्या तिकडे गेलेलो बघा त्यांनी पहिल्यांदाच.
हां तुम्ही ते कोण होता ते तुम्ही गेलते ना, ते व्हिडिओ बघितला होता.
हा हा
म्हणजे त्यांच्या बी पुढं आहे का तुम्ही?
आ, ती संभाजीनगरला आहे रे, ती बीड बीड
संभाजी
बीडच्या पुढं आला का?
बसणार.
संभाजीनगर लांब आहे हो.
हा
संभाजीनगर बीड बसणं शंभर दीडशे किलोमीटर आहे.
त्यातनं मी दीडशे किलोमीटर आहे का?
हा
मग तुम्हाला रात्रभर प्रवास होणार की
रात्रभर
मग हा, त्यासाठी
हो.
प्रवास करावा लागतो.
आम्ही गडबड करतोय.
आणि यांना म्हणलं होतं मुक्कामी राहावं बरी काय राहायला काय ऐकणार झाली नाही.
नाही
माझी तरी इच्छा होती मटन बिटन आणून मस्तपैकी बेत करायचा पहाटे
नाही
आम्ही इथं अडीचला गेलतो तर बीड मध्ये आम्हाला जायला आठ
तीन वाजता.
तुम्ही मग
वाजले.
हो
विश्रांती थोडी घ्या पाहिजे, झोपाय पद्धत थोडं पाहिजे होतं.
हा, मग त्यांना
नाही आता जाऊ संप
कंटिन्यू गाडी चालवून थोडी चेष्टा आहे का?
यांना परत सकाळी चारला जाणे चाळीसगावला.
नाही जायला लागतं. त्यांच्या भाड्यामुळे फक्त बाकी काय नाही. त्यांना उद्या जळगावचं भाडं घेतलंय.
हा त्यांना भाड्याचं
चाळीस गाव
चाळीस गाव.
असल्यामुळं कसं असतंय
भाड्याची गाडी आणली का?
नाही हा भाडे मी रिक्षा
हा
हातावरच पोट.
जाणार होतो, भाऊ म्हणले गॅस भेटतोय, पण मी म्हणलं आता इथून मला कळालं की नाही रिक्षा नसेल जमणार.
नेक्स्ट टाइम घ्या रिक्षा घेऊन.
हा दुसऱ्या वेळेस मग रिक्षा जमतो, आपल्याला माहिती आहे आता आपल्याला एवढा टाइम लागणारच आहे, मग त्याच्यामुळे माणूस काय होतं.
हम्म
पहाटेच निघलं ना मग येतंय लवकर.
हा
हा
न तुमची रिक्षा आहे का?
हम्म.
हा
हा
तुमची सगळ्यांची रिक्षा आहे का?
एक दोन तीन आमचा ग्रुपच आहे.
सगळे सगळ्यांची रिक्षा आहे.
हा, आणि यायला म्हणलं माझ्यासोबत चला, म्हणलं आपल्याला जाईल भेटायला जाईल.
म्हणजे बऱ्याच दिवसापासून म्हणजे बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बघताय म्हणायचं.
ड्रायव्हर भेटलाय.
हा, मला एक वर्ष झालं मी असं म- म्हणजे अशी इच्छा होती मला तुम्हाला भेटायची, पण कसं ते दे- देवानं कसं योगच आणला देऊ.
<laughs> योग आणला बरोबर टाइम.
कोण्या गोष्टीला काहीतरी योगच लागतो. किती काय तुम्ही किती प्रयत्न करा, योग.
योग शिवाय काहीच होत नाही. योगच पाहिजे.
योग पाहिजे.
हम्म.
मस्त माणसाच्या मनातच आहे इच्छा असते बरं, त्याला ती वेळ टाइमच लागते.
काहीतरी
हा,
भेट घेण्याचा ल- भेट होण्यासाठी त्याला टाइमच लागतो या. आपण मस्त मनात गोखत बसलो तरी काय नाही.
खरंच ना तुम्हाला.